ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर शहरातील एबी गँग कोल्हापूर जिल्हयातुन एक वर्षासाठी हद्दपार. कोल्हापूर शहर व करवीर तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याचे परिसरामधील एबी गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख अक्षय शेखर बागडी, राहणार दत्त मंदिरजवळ कसबा बावडा कोल्हापूर यांचे टोळीचे सदस्य सौरभ दीपक जाधव, राहणार कणांगनगर कोल्हापूर, साहिल कादर शेख, राहणार आंबेडकर वसाहत कसबा बावडा कोल्हापूर यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस निरीक्षक शाहूपुरी पोलीस ठाणे यांनी टोळी हद्दपारीचे प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी अधिकारी श्री महेंद्र पंडित सो यांच्याकडे सादर केले होते.
सदरच्या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी करण्याकरिता चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज विभाग यांची नियुक्ती केली होती. त्यांनी चौकशी अंती निर्माण केलेल्या टोळीच्या माध्यमातून खुनाचा प्रयत्न, गर्दी, मारामारी, खंडणी, गंभीर स्वरूपाची दुखापत, मालमत्तेचे नुकसान करणे इत्यादी सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचे स्पष्ट झालं. सदर टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीस प्रतिबंध लक्षात घेऊन हद्दपार प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी एबी गँग या टोळीचे प्रमुखांसह तीन इसमांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाच्या कालावधीकरिता शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ अंमलबजावणी केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.